नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण बेळगाव याच ठिकाणी आहोत आणि या एरियात फिरतोय, तुम्ही बघताय. आणि या ठिकाणी आपण आता झेंडूचा प्लॉट बघायला आलोय आणि झेंडूच्या प्लॉटमधले सदर आणि विदाऊट मल्चिंगचा प्लॉट बघून संपूर्ण माहिती घेणार आहोत.
संदीप कल्लाप्पा तवादरे, बेनाडी.
बेनाडी कोणत्या कर्नाटकमध्ये?
हा, कर्नाटक.
तालुका निपाणी.
तालुका निपाणी.
तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.
हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
मोठ्यान.
47 दिवसाचा आहे बघा.
47 दिवसाचा. कटिंगला सुरुवात कितव्या दिवशी झाली आहे?
ह्याचं 44 दिवशी.
44व्या दिवशी. तर आता हा उन्हाळ्याच्या मानाने आहे बरं का?
हे एक नंबर आहे. म्हणजे आमच्याबरोबर लावलेल्या शेतकरी अजून माल चालू नाही, हे आमचा माल चालू आहे.
आहे. अजून माल चालू बर बर बर.
आता आमचे संघ आहे ते प्लॉट चालू नाही कोणाचाच.
आता हा किती एकर आहे?
ते 3.5 एकर आहे,
3.5 एकर आहे. किती टन आतापर्यंत गेला?
एक 3.5 टन गेलं बघा.
3.5. पुढचा थोडा अंदाज किती होईल असं वाटतं?
2 टन होईल बघा.
बरं, ह्याच्या अगोदर आमच्याकडून कशाच ट्रीटमेंट घेतलं होतं काय?
सगळं झालं पूर्ण.
नाही नाही, ही प्लॉट व्हायच्या अगोदर कशाच घेतलं?
हां,
कशा कशा वापरले?
कडिंगलचं घेतलं तर कडिंगला नाही झेंडू.
बरं, काय किती निघलं कलिंगडाला उत्पन्न? किती एकर होतं?
कडिंगल बघा 1.5 एकरला 32 टन निघाले बघा.
1.5 एकरला 32 टन निघालं.
हा, सगळ्यांचं व्हायरसवर गेलं, आमचं काय व्हायरसवर गेलं नाही.
बरोबर, म्हणजे इथल्या ज्या एरियातलं होतं ते.
हा, सगळं व्हायरसमध्ये गेले, बाद झाले.
बर बर.
आमचं मटेरियल चांगलं निघालं.
आणि झेंडू घे.
व्यापारी तसंच बोलले की तुमचा माल चांगला निघाला. मी म्हटलं मला काय पसंत नाही म्हटलं.
हां हां.
वर्षाला मी 1.5 एकरला 45 काढतोय म्हटलं, तरी बी तिने म्हणून नाही हो सगळ्यांचं बाद निघालं, तुमचं एवढं निघालंय. मग मी सगळीकडे बघितलं, मला पटले की आमचं चांगलं निघालं.
नाही, 1.5 एकरला 32 टन म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून ते कमी आहे.
होय, नाही चांगलं निघालो ते 10 टन मी निघा नाही एकरे आमच्या इथं सगळे म्हणजे रोटर मारल्यात, आमचं काय नाही, एक नंबर माल आला.
तर बाकीचं बरं. आणि झेंडूचं गेल्या वेळेस घेतलं होतं का आपण?
हे घेतलं ते झेंडूचं बी चांगलं निघालं.
काय किती किती होतं ते झेंडू?
ते झेंडू सायकर होतं ते
किती अंदाज किती निघलं टनेज काय?
ते टोटल बघा मी हिशेब 18 लाख रुपये नेट नफा झाले बघा 6 एकरमध्ये नफा झाला खर्च.
18 लाख नफा खर्च जाऊन. पाण्याचं व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापनाचं कसं कसं काय नियोजन आहे ते?
पाचव्या दिवशी ठेवलं बघा सगळं पाचव्या दिवशी.
पाचव्या दिवशी केलं. खत किती घातलंय काय शेणखत?
शेणखत काय घालाय नाही, नाही घालाय नाही.
शेणखत नाही घातलं.
वर्षातून एकदाच.
हां, वर्षात नाही दोन वेळा, म्हणजे कसं त्याला वातावरण म्हणजे सोडा गावलं तरी ठीक, नाहीतर होत नाही की बा.
बरं, टोमॅटोचा प्लॉट गेल्या वेळेस आपण केला होता ना ट्रीटमेंट लावली, काय अंदाज किती होता उत्पन्न निघले?
हा, केला होता की होता. ते 2 एकरमध्ये बघा 70 टन निघाले बघा.
रेट मिळाला होता का?
रेट काय झालं ज्या नंतर आमचं आल्यावर कमी झालं एवढंच.
बरं, मग तो सोडून दिला गेला का बाद झाला?
हे नाही नाही तोडून दिलं, मटेरियल तोडून दिलं परत सगळं केलं.
नाही नाही नाही, मग नंतर आपण सोडून दिला, खराब झाला का सोडून दिला?
हे नाही नाही, मार्केटच गेलं सगळं पूर्ण ते.
मार्केट गेलं म्हणून सोडून दिला.
नाही नाही, दिलं नाही, माल विकून टाकलं सगळं, मार्केट गेलं माल आमचं पूर्ण.
प्लॉट संपला परत.
नाही, प्लॉट संपलाच का?
हा हा, संपवलाच संपवलाच.
चालतं.
तरी बी ते 150 200 150 200 ने गेलो कॅरेट ते, म्हणजे खर्च काढून एक सगळं जाऊन एक 2 लाख रुपये राहिलं.
म्हणजे गेल्या वर्षीच्या म्हणजे पासून बरं आहे का?
हां, तेवढंच.
म्हणजे बघितलं
हे सगळं एक नंबर आहे, एक नंबर.
आता तुमचं शेड्यूल काही चालू केलं की नाही, सगळंच पीक चांगलं आहे.
हा.
आता मल्चिंगचा असा प्लॉट नाही आमचं, बिगर मल्चिंगचा एक नंबर आहे.
ठीक आहे. म्हणजे काय आहे, रेट राहण्याचं बी कारण असं बी नाही की लागवड झेंडूची झाली असं नाही.
हां.
झेंडूची लागवड झाली आहे, पण उन्हाळ्यामुळे सक्सेसचा माल फुगवण्या सक्सेसचा रेट.
नाही, फुगणं माल फुगणं आणि साईजला येणार बघा, येणार झालाय.
आणि मला दौंड भागातून परवा ही आली होती, फोटो आले होते, तर लाल कोळीने अक्षरशः असं एकदम बेजार करून टाकलंय त्यांना, एकदम बेजार करून.
हम्म. होय होय. आता इथेच आता रोडला आहे बघा, जाताना बघायचं आहे. कमीत कमी बघा आज 35 दिवस झाला, हा एवढासाच प्लॉट आहे. त्याला सांगितलं औषध बाबा घे की म्हणून, मग त्यांना आज कुठंतरी ते फोन केला वाटतं, आज घ्यायचा आहे.
<laughs>
बेड बांधलं की दुसरा नाही, दुसरा बेड काढूनच गेले.
नाही नाही नाही, प्लेनला लावून परत बेड बांधलाय का? नाही नाही,
ए नाही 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 नाही, डायरेक्ट बेडवरच आहे बघा.
नाही, बरणी नाही, बेडवरच आहे सर ते. आपल्या इकडे माती लावतं, यांनी पण माती थोडी हाताने लावून घेतला का नाही?
ए नाही नाही,
नाही, डायरेक्ट लावले ते आहे तसंच आहे हो.
आमच्याकडे माती लावून घेतात हो.
नाही, इकडे ते काय नाही.
माती घेतात सगळे एवढे.
आता किती 47 दिवसाचा आहे बघा.
47 दिवसाचा.
47 दिवस.
पतंग फिरायला लागले.
आजच दिसायला बघा ते. असं खाली.
सोडला नाही.